नमस्कार मित्रांनो, गाथा महाराष्ट्राची या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील एक अतिशय पवित्र आणि ऐतिहासिक ठिकाणी आलो आहोत. गोंदिया जिल्ह्यामधील अर्जुनी तालुक्यातील बोंडगाव येथे वसलेले शिवकालीन गंगाजमुना देवी मंदिर. या मंदिराची महती फक्त श्रद्धा आणि भक्तीत नाही, तर त्याचा इतिहासही खूप रोचक आहे. चला, या मंदिराचा प्रवास पाहूया. गंगाजमुना देवी प्रगट होण्याची कथा पुढीलप्रमाणे. या पवित्र स्थळी रामाजी मानकर यांना गंगाजमुना देवीची अद्भुत प्रचिती झाली. देवीने इथे स्वयंस्फूर्त रूपाने प्रगट होऊन भक्तांना आपली कृपा दाखवली. त्याचसोबत मरीमाय देवी देखील प्रगट झाल्या. त्यामुळे हे स्थान भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचे बनले आहे. माता गंगाजमुना मंदिर हे शक्ती आणि भक्तीचा केंद्रबिंदू आहे. आजही नवरात्री, चैत्र नवरात्री पौर्णिमेच्या दिवशी देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर भाविक येतात. मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश करताच नंदीबैल, घोडा, वाघ यांच्या लाकडी मूर्ती पाहायला मिळतात. तसेच चौघडा, नगाडा असे वाद्य पाहायला मिळतात. गंगाजमुना मातेच्या दर्शना अगोदर भैरव बाबाचे दर्शन होते. भैरव बाबा एक रक्षकाप्रमाणे विराजमान आहे. त्यांच्याजवळ स्वारीसाठी घोडा तसेच त्रिशूळ आहे. भैरव बाबाला हात जोडल्याशिवाय आत जाता येत नाही. मंदिराच्या परिसरात हार, फुले, ओटीचे सामान असे दुकाने पाहायला मिळतात. त्यानंतर आतील गाभाऱ्यात गंगाजमुना मातेची सुंदर मनमोहक अशी मूर्ती पाहायला मिळते. जणू देवी प्रत्यक्षात उभी राहून आपल्याला बघत आहे असा भास क्षणोक्षणी होतो. मित्रांनो, हे मंदिर श्रद्धा, भक्ती आणि इतिहास यांचा अद्भुत संगम आहे. गंगाजमुना देवीच्या चरणी येणाऱ्या प्रत्येक भक्ताला इथे सकारात्मक ऊर्जा आणि आशीर्वाद मिळतो.
मंदिराच्या परिसरात शिवकालीन दीपमाळा दिसतात. देवीच्या उत्सवामध्ये दीपमाळा तसेच दिवे लावले जातात. तसेच मंदिराच्या परिसरात बडेश्वर बाबा आणि पाटेश्वर बाबा यांचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये महिला तसेच मुलींना प्रवेश वर्ज्य आहे. मंदिराच्या परिसराच्या बाहेर पडताच मरीमाई देवीचे सुंदर मंदिर आहे. मरीमाईचे सुंदर मनमोहक रूप पाहून आपण मोहरून जाऊ. गंगा जमुना आणि मरीमाय या दोघी बहिणी आहे असे मंदिराचे पुजारी सांगतात. मरीमाईला गुलाबाचे फुले किंवा हार वर्ज्य आहे. जर गोंदिया जिल्ह्यात आलात तर गंगा जमुना देवीचं दर्शन घेणं विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच पौराणिक आणि ऐतिहासिक स्थळांविषयी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुढल्या भागात भेटूया, तोपर्यंत जय गंगा जमुना देवी.